नमस्कार मित्रांनो, बोरकर करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पोलीस प्रशासन हा भाग बघणार आहोत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मुलांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे पोलीस प्रशासन. पोलीस प्रशासन म्हणजे काय ते आपल्याला पाहायचं आहे. मग पोलीस प्रशासनामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्हाला एक छोटासा प्रश्न आहे भावांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येत आहे का? येत असल्यास येस म्हणून कमेंट्स करायचं आहे. जे लोक सध्या लाईव्ह आलेले आहेत, येस नम्रता तांबूस, ओके यस. माझा पाठीमागचा बोर्ड म्हणजे जे नाव, ते नाव क्लिअर येत आहे. चला गुड, चला धन्यवाद. चला सुरुवात करू आपण, जास्त वेळ नाही घेता. ऑलरेडी आपल्याला आता दहा वाजून एकवीस मिनिटे झाले, म्हणजे साडे दहा वाजत आलेले आहेत. आपण सर्वजण आतापर्यंत म्हणजे या टायमाला सुद्धा आपण लाईव्ह येतात, म्हणजे आपण अभ्यासाच्या इच्छेनुसार आहात, इच्छुक आहात. चला पुढे चालू करतो मी. सर्वात पहिला प्रश्न, पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, त्या काळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज कोणत्या दिवशी प्रदान केलेला आहे? पोलीस ध्वज कोणत्या दिवशी प्रदान केलेला आहे? दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकसष्ट, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट, सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकसष्ट की एक मे एकोणीसशे साठ. चला पर्याय क्रमांक दोन आहे भावांनो, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी आहे. पुढचा प्रश्न, राज्य राखीव पोलीस दलचे केंद्र म्हणजे राज्य राखीव पोलीस दलाचे केंद्र कोणत्या शहरामध्ये नाही? प्रश्न बघा भावांनो, तुम्हाला अत्यंत महत्वाचा शेवटी घेतलेला नाही, म्हणजे खाली दिलेल्या पर्यायापैकी राज्य राखीव पोलीस दल म्हणजे एस आर पी एफ कुठं नाही? नागपूर, अमरावती, हिंगोली की चंद्रपूर? नागपूर, अमरावती, हिंगोली की चंद्रपूर? केंद्र, केंद्र म्हणजे मुख्यालय भाऊ, मुख्यालय सध्या चंद्रपूरमध्ये नाही आहे. पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन म्हणते, नक्षलवादी चळवळ कोणत्या ठिकाणी भारतात प्रथम चालू झाली? नक्षलवादी चळवळ कोणत्या ठिकाणी भारतात प्रथम चालू झाली? नक्षलवादी, नक्षलवाद, लक्षली की लक्षला, कोणत्या ठिकाणी? पर्याय क्रमांक एक, दोन, तीन, चार. त्याला कमेंट्स करा व्हिडिओ लवकर लवकर.
प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर आहे भावांनो एक, नक्सल बारी. नक्सल बारी या ठिकाणी सर्वात आधी चालू झालेले आहे. प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय संरक्षण संरक्षण प्रबोधिनी कुठे आहे? राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कुठे आहे? पुणे, मुंबई, नागपूर की दिल्ली? पुणे, मुंबई, नागपूर की दिल्ली? ओके गुड, चला बढिया. पुणेचं उत्तर आले तिघा जणांचं पुणे. पर्याय क्रमांक एक पुणेला आहे. कुठं आहे? पुणे येथे आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निर्देशक असे कोणते चिन्ह आहे? महाराष्ट्राचा जो पोलीस ध्वज आहे त्या ध्वजावर अभय निर्देशक असे कोणते चित्र आहे? सिंहमुद्रा, हाताचा पंजा, चरखा की चक्र? भावांनो हाताचा पंजा आहे. काय आहे? हाताचा पंजा. चला बऱ्याच जणांनी उत्तर दिलेलं आहे, गुड. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा म्हणते महाराष्ट्र राज्याचे पहिले I G P कोण होते? I G P Maharashtra राज्याचे पहिले I G P कोण होते? Shri N M Kamte, Shri Kanetkar, Shri Soman आणि श्री वाकटकर. पहिले I G P हे होते Shri N M Kamte. N M Kamte हे होते. पुढचा प्रश्न, ओसामा बिन लादेनला, प्रश्न क्रमांक सात पाच बेटा, ओसामा बिन लादेनला नेस्तनाबूत केलेल्या ऑपरेशनचे नाव काय होते? ओसामा बिन लादेन याला नेस्तनाबूत जे ऑपरेशन केले त्या ऑपरेशनचे नाव काय होते? Dead End, Neptune Spear, Desert Torch या सॅमलिंग बुद्धा, स्माइलिंग बुद्धा. मानव उत्तर आहे नेपच्यून स्पेअर, नेपच्यून स्पेअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ आहे, हैदराबाद या शहरात खालीलपैकी कोणती संस्था आहे? हैदराबाद या शहरात खालीलपैकी कोणती संस्था आहे? राष्ट्रीय प्रशासकीय संस्था, राष्ट्रीय विशेष सेवा, राष्ट्रीय police academy, राष्ट्रीय इकॉनॉमिक्स अकॅडमी. चला उत्तर एवढं फास्ट फास्ट फास्ट. चला राष्ट्रीय police academy आहे. काय बेटा? राष्ट्रीय police academy आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस स्टेशन नाही? आता हा जिल्हा, हा प्रश्न जो आहे बेटे हा प्रश्न ज्या जिल्ह्याचा असेल, म्हणजे हा प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक नऊ, हा ज्या जिल्ह्याचा प्रश्न पेपर असेल त्या जिल्ह्यावर डिपेंड करते, म्हणून याला घेण्यात काही महत्व नाही. प्रश्न क्रमांक दहा घेतो मी.
I P C, I P C काय आहे? I P C हा जो पुराणा कायदा होता, आता त्याच्या जागी आलेला बी एन एस, हा I P C म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. I P C फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय दंड संहिता, भारतीय पुरावा कायदा यापैकी नाही, भारतीय दंड संहिता, भारतीय दंड संहिता. आता याच्याच या I P C च्या जागी आलेला आहे B N S, B N S भारतीय न्याय संहिता, भारतीय न्याय संहिता. महाराष्ट्राचे दहशतवादी विरोधी पथकाचे खालीलपैकी संक्षिप्त नाव काय? A T S, A T C, A P P, A T M. चला बरोबर, पर्याय क्रमांक एक आहे A T S, A T S. प्रश्न क्रमांक बारा, जी आर पी म्हणजे काय? जी आर पी म्हणजे काय? Greater Mumbai railway police, Goa Republican Party, governor railway police, government railway police. भावांनो, जी आर पी म्हणजे जे रेल्वेच्या ठिकाणी म्हणजे रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर काम करतात ते पोलीस कर्मचारी, ते सुद्धा आपल्यासारखे असतात, त्यांचा government railway police, government railway police हा त्याचा आहे पर्याय क्रमांक चार. चला प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस दल प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? राज्य राखीव दल पोलीस प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? सोलापूर, खंडाळा, नॉन नानवीज की मरोड? महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस दलाचे प्रशिक्षण कोठे घेतले जाते? याचं उत्तर आहे भावांनो नानवीज, हे आहे पुणे जिल्ह्यात. कुठं आहे? पुणे या जिल्ह्यात आहे. ए I P T Pune संस्था कोणा संबंधित व कोणत्या प्रशिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक चौदा, नंबर एक पोलीस गोळीबार, सेनादल गोळीबार, पोलीस शारीरिक शिक्षण या सेनादल शारीरिक शिक्षण यापैकी काय? तर पर्याय क्रमांक चार आहे भावांनो, सेनादल शारीरिक शिक्षण, सेनादल शारीरिक शिक्षण. पुढचा प्रश्न आहे भावांनो, येतो सूर्यस्त तो जय हे घे घोषवाक्य कोणत्या दलाचे आहे? National Security Guard, Force One, Special Protection Group, Border Security Force यापैकी कोणाचा आहे? तर फोर्स वनचा आहे. कोणाच्या भावांनो? फोर्स वनचं. येतो शौर्यस्ततो जय. दहशतवादी कारवाया प्रतिबंध करण्यासाठी maharashtrapolice दलात पोलिसाचा कोणता विभाग मुख्यतः सक्रिय आहे? गुन्हे विभाग, बॉम्ब शोधक वनाशक पथक, जिल्हा पोलीस दल, anti terrorist squad, anti terrorist squad. पर्याय क्रमांक चार आहे भावांनो, अँटी टेररिस्ट स्क्वॉड.
हा पर्याय क्रमांक चार त्याचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सतरा एकदम चांगला प्रश्न आहे. I P S अधिकाऱ्याची निवड कोणती संस्था करते? राज्य लोकसेवा आयोग, विद्यापीठ आयोग, नियोजन आयोग, केंद्रीय लोकसेवा आयोग. केंद्रीय लोकसेवा आयोग यालाच म्हणतो आपण U P S C. U P S C म्हणजे पर्याय क्रमांक चार केंद्रीय लोकसेवा आयोग I P S. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, National Academy of Direct Taxes कुठल्या शहरात आहे? नागपूर, अहमदाबाद, हैदराबाद की पुणे? याचं उत्तर आहे भावांनो पर्याय क्रमांक एक Nagpur. National Academy of Direct Taxes हे कुठं आहे? याचं उत्तर आहे नागपूर. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणता सायबर क्राईम नाही? खालीलपैकी कोणता सायबर क्राईम नाही? फिक्सिंग, हायपरलूप, बॉटनेट या नायजेरियन फ्रॉड यापैकी कोणता क्राईम हा सायबर क्राईम नाही? पर्याय क्रमांक दोन हायपरलूप. हायपरलूप हा सायबर क्राईम नाही. प्रश्न क्रमांक वीस, एअरफोर्स अकॅडमी कुठं आहे? प्रश्न क्रमांक वीस, एअरफोर्स academy कुठं आहे? जोधपूर, जयपूर, हैदराबाद, बँगलोर. कोण्या ठिकाणी भावांनो? तर हैदराबादला आहे. कुठं आहे? हैदराबाद या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, प्रश्न क्रमांक एकवीस म्हणते महाराष्ट्र पोलिसांचे कोणते दल नक्षलवादाचा मुकाबला करण्यासाठी बनलेले आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे कोणते दल नक्षलवादाचा मुकाबला करण्यासाठी बनलेले आहे? C sixty, Q R T, force one की सी आर पी एफ? याच्या उत्तर आहे भावांनो सी सिक्स्टी हे पथक गडचिरोली गडचिरोली या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. त्याचा पर्याय क्रमांक उत्तर आहे एक गडचिरोली. पुढचा प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्यात किती पोलीस स्टेशन आहेत? आता मी म्हणजे हा आपल्याला महत्वाचा नाही, ज्याला रत्नागिरी जिल्ह्यात फॉर्म भरायचा असेल त्याच्यासाठी तो महत्वाचा आहे, म्हणून ज्या जिल्ह्याचा राहील त्या वेळेवर आपण तो जिल्ह्याचे प्रश्न घेऊ, म्हणून याला मी सोडतो. पुढचा प्रश्न, वरिष्ठ पोलीस निरीक्षक या अधिकाऱ्यास किती स्टार असतात? वरिष्ठ पोलीस निरीक्षक या अधिकाऱ्याला किती स्टार असतात? एक, चार, तीन, दोन. तीन स्टार असतात भावांनो. किती असतात? तीन स्टार. त्याच्यानंतर पोस्को ऍक्ट, पोस्को ऍक्ट कशाशी संबंधित आहे? बालविवाह, बाललैंगिक अत्याचार, विधवा पुनर्विवाह, अवयव तस्करी. म्हणून पर्याय क्रमांक दोन बाललैंगिक अत्याचार, बाल लैंगिक अत्याचार यासाठी ते आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, maharashtrapolice दलाची पोलीस संशोधन केंद्र ही संस्था कोणत्या शहरात आहे? महाराष्ट्र पोलीस दलाची पोलीस संशोधन केंद्र ही संस्था कोणत्या शहरात आहे? पर्याय क्रमांक एक जो दिलेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, दुसरा दिलेला आहे पुणे, तिसरा नागपूर, चौथा मुंबई. याचं उत्तर आहे भावांनो पुणे. कुठं आहे? पुणे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सव्वीस काय म्हणते, तर एअरफोर्स अकॅडमी कुठं आहे? एअरफोर्स अकॅडमी कुठे आहे? Hyderabad, Jodhpur, Bengaluru, Secunderabad. Hyderabad sorry air force academy कुठं आहे? याचं उत्तर आहे भावांनो हैदराबाद येथे आहे. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी कोणत्या संस्थेचे संचालक हे I P S अधिकारी नाही? I B, raw, E D, C B I यापैकी कोणत्या संस्थेचे नाही? तर पर्याय क्रमांक तीन आहे ईडी. ईडी हा त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, के जी बी ही गुप्तचर संस्था संघटना कोणत्या देशाची आहे? जॉर्जिया, रशिया, ब्रिटन, इस्रायल. भाऊ नाव आहे रशिया. के जी बी के जी बी कुठली आहे? रशियाची आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस, रिसर्च अँड अनालिसिस विंग ही कोणत्या प्रकारची संस्था आहे? गुप्तहेर, वित्तीय, संशोधन, संगणकीय. गुप्तहेर, वित्तीय, संशोधन की संगणकीय? याचं उत्तर आहे भावांनो जे दिलेलं आहे गुप्तहेर. याला मी चेक करतो एकदा पुन्हा, कारण रिसर्च अँड अनालिसिस विंग ही कोणत्या प्रकारची संस्था, ही संशोधन संस्था असायला पाहिजे, परंतु गुप्तहेर उत्तर दिलेलं आहे तरी एकदा क्रॉस चेक करतो. चला पुढचा प्रश्न, राज्य राखीव पोलीस दलाच्या गटाचे प्रभारी अधिकाऱ्याला काय संबोधले जाते? राज्य राखीव पोलीस दलाच्या प्रभारी अधिकाऱ्याला काय संबोधले जाते? संचालक, प्राचार्य, समादेशक, उपसमा उपसंचालक. उत्तर आहे समादेशक. काय वाहनो, एस आर पी एफ चे जे असतात त्यांना म्हणतात समादेशक. पुढचा अत्यंत महत्वाचा प्रश्न परीक्षेला खूपदा विचारलेला आहे, F I R. F I R म्हणजे काय? याचा उत्तर आहे भावांनो फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, प्रथम तोंडी रिपोर्ट किंवा खबर ज्याला आपण म्हणतो तेच आहे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. पुढचा प्रश्न, पोलीस प्रशासनावर तरुणांशी संवाद युथ पार्लमेंट ही संकल्पना कोणत्या पोलीस अधिकाऱ्याची आहे? पोलीस प्रशासनावर तरुणांशी संवाद युथ पार्लमेंट ही संकल्पना कोणत्या पोलीस अधिकाऱ्याची आहे? महादेव तांबडे, रवींद्र सेनगावकर, दत्तात्रय शिंदे, विश्वास नागरे पाटील यापैकी कोणत्या अधिकाऱ्याची आहे? तर पर्याय क्रमांक चार आहे भावांनो, विश्वास नांगरे पाटील हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, police आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या कोणत्या सूचीमध्ये नमूद केलेले आहे? केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची की मग यापैकी नाही? याचं उत्तर आहे भावांनो राज्य सूची. police हा विषयच तुमच्या राज्य सूचीमध्ये असतो. पुढचा प्रश्न, रेल्वे सुरक्षा बल हे कोणत्या नियंत्रणात काम करते? रेल्वे सुरक्षा बल हे कोणाच्या नियंत्रणात काम करते? गृह मंत्रालय, राज्य शासन, रेल्वे मंत्रालय की वित्त? याचं उत्तर आहे भाऊ रेल्वे सुरक्षा बल आलं तर रेल्वे मंत्रालय. कोणतं मंत्रालय आहे? रेल्वे मंत्रालय. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाच्या कमांडोंना कोणते नाव दिले आहे? भारतीय नौदलाच्या कमांडोंना कमांडोंना कोणते नाव दिलेले आहे? Black cat, Marcos, grey house की कोबरा? यापैकी भावांनो मार्कोस. नौदलाच्या काय दिलेले आहे? मार्कोस असे नाव दिलेले आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र police academy कुठे आहे? महाराष्ट्र police academy कुठे आहे? पुणे, नाशिक, नागपूर, नांदेड. याचं उत्तर आहे भावांनो नाशिक. कुठं आहे? नाशिक या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र व महाराष्ट्र पुणे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? नाशिक, पुणे, नागपूर, मुंबई. नाशिक, पुणे, नागपूर, मुंबई. पुणे म्हणलं तर भावांनो पुणे तसे ना. खालीलपैकी कोणते नक्षल विरोधी अभियान पथक नाही? Cobra, C sixty, grey house, force one. याचा प्रश्न पाहिजे होता को खालीलपैकी कोणते नक्षल विरोधी अभियान पथक आहे हे पाहिजे होतं. त्याचं उत्तर होतं सी सिक्स्टी. सी सिक्स्टी हे पाहिजे होतं. त्याच्यानंतर सदोष मनुष्यवधाचे भारतीय दंड विधान संहिता, भारतीय दंड विधान संहितामधील योग्य कलम कोणते? सदोष मनुष्यवध, इथं पर्याय दोन दिलेले आहे, इथं बी तीनशे चार दिलेला आहे आणि इथं सुद्धा तीनशे चार दिलेला आहे. म्हणून तुमचं उत्तर सदोष मनुष्यवधाचे जे कलम होतं ते तीनशे चार, इथं भारतीय दंड विधान संहिता तर कलम दोन दोन दिलेल्या पर्यायामध्ये, म्हणून हा सुद्धा प्रश्न मी कॅन्सल करतो.
याच्यामध्ये भावांनो जो दिलेला आहे तीनशे चार पाहिजे उत्तर आहे, पण दोन ठिकाणी दिलेला आहे. माहितीचा अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? माहितीचा अधिकार हा कायदा कधी अस्तित्वात आला? दोन हजार सहा, दोन हजार सात, दोन हजार चार की दोन हजार पाच? अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे भावांनो, दोन हजार पाच या साली अस्तित्वात आलेला आहे. भारताच्या पहिल्या स्वदेशी लढाऊ विमानाचे नाव काय? पृथ्वी, चेतक, ब्रॉस, तेजस. जो पहिला लढाऊ विमान आहे भारताचा तो आहे भावांनो तेजस. कोण आहे? तेजस हा त्याचं उत्तर आहे. पोलीस पाटील म्हणून नेमणूक होण्यासाठी उमेदवार किमान कितवी उत्तीर्ण असावा, म्हणजे कितवा वर्ग पास पाहिजे? तर कमीत कमी भावांनो तो दहावी पास पाहिजे. किती पास पाहिजे? दहावी पास पाहिजे, कमीत कमी दहावी पास पाहिजे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा झाली? भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा झाली? एक अठराशे अठ्ठावन्न, अठराशे पन्नास, अठराशे त्रेचाळीस की अठराशे पंच्याण्णव? पर्याय क्रमांक तीन आहे भावांनो, अठराशे त्रेचाळीस मध्ये झालेली आहे, अठराशे त्रेचाळीस मध्ये झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, जून दोन हजार पंधरा मध्ये हवाई हल्ल्यापासून संरक्षण करणारी खालीलपैकी कोणती यंत्रणा भारतीय लष्करासाठी सुपूर्द करण्यात आली? नाग, आकाश, अर्जुन, ब्राह्मोस यापैकी कोणता जे आहे? उत्तर भावांनो आकाश. काय दिलेलं आहे? आकाश हे यंत्र बहाल करण्यात आलेलं आहे. सॉरी एक मिनिट, सॉरी भावांनो अर्जुन, पर्याय क्रमांक तीन अर्जुन. कोणता आहे? अर्जुन. पर्याय क्रमांक तीन अर्जुन याचं उत्तर दिलेलं. एक मिनिट भावांनो, सॉरी. जून दोन हजार पंधरा मध्ये हवाई हल्ल्यापासून संरक्षण करण्यासाठी खालीलपैकी कोणती संस्था यंत्रणा, याचं उत्तर आकाशच येते भावांनो, आकाश. सॉरी पहिलं उत्तरच बरोबर होतं, आकाश. पर्याय क्रमांक दोन हे आकाश असणार आहे. पर्याय क्रमांक दोन आकाश. चला पुढचा प्रश्न, शेवटचे पाच प्रश्न शिल्लक आहेत, सहा प्रश्न भावांनो. लाचलुचपत प्रतिबंधक कायदा हा अधिनियम त्या काळी अंमलात आलेल्या कोणत्या कायद्याला असतो? आधार, न्यूनकारी, सूट मिळणारा की लागू नाही?
आधार आहे. फक्त काय भावांनो? आधार आहे. पुढचा प्रश्न, पुणे पोलिसाच्या बडी कॅब हा उपक्रम कोणाकरता राबविला जात आहे? पुणे पोलिसाच्या बडी कॅब हा उपक्रम कोणाकरता राबवला जात आहे? बालगुन्हेगार, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी की मग तुमचं नोकरपेक्षा पेशा महिला कोणासाठी वापरला जात आहे? तर नोकर पेशा महिलासाठी वापरला जात आहे. पुढचा प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी सर्वात वरिष्ठ दर्जाचा आहे. पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी हे डीवायएसपी दर्जाचे असतात. म्हणून त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये कोणता जिल्हा महाराष्ट्रात प्रथम स्मार्ट पोलीस जिल्हा म्हणून जाहीर झाला? कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली. याचं उत्तर आहे भावांनो सातारा. कोणतं होतं? सातारा. दोन हजार चोवीस आहे ते. खालीलपैकी कोणता जिल्हा कोल्हापूर परिसरात येत नाही? खालीलपैकी कोणता जिल्हा कोल्हापूर परिसरात येत नाही? रत्नागिरी, सातारा, सोलापूर, पुणे. यापैकी कोणता जिल्हा कोल्हापूर परिसरात येत नाही? तर रत्नागिरी हा जिल्हा त्या परिसरात येत नाही. मग पोलीस कॉन्स्टेबल हा कोणत्या वर्गात शासकीय कर्मचारी आहे? वर्ग ब, वर्ग अ, वर्ग क की वर्ग ड? याचा तरी उत्तर सर्वांनी सांगावं असं मला वाटते. जो पोलीस कर्मचारी आहे तो हा कोणत्या वर्गाचा शासकीय कर्मचारी आहे? अ, ब, क की ड कोणत्याचा आहे हे तुम्हाला सांगा बेटा, लवकर कमेंट्स करा. पोलीस कॉन्स्टेबल जे तुम्ही भविष्यात आता होणार आहात तो कोणत्या वर्गातला आहे? अ, ब, क की ड? याचं उत्तर आहे भावांनो वर्ग क, क्लास थ्रीचे आपण अधिकारी या कर्मचारी आहोत, वर्ग क, वर्ग क. अशाच प्रकारे पोलीस प्रशासनाच्या भाग एक वरील जवळजवळ पन्नास प्रश्न आपण घेतलेले आहे. पन्नास हे प्रश्न एकदम महत्वाचे होते, म्हणून प्रश्न पुन्हा एकदा बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. एक आता व्हिडिओ बंद करण्याआधी सर्वांनी लाईक करायचा आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.